लक्ष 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 लक्ष.
नाशिकमध्ये हॉटेल मथुरा एम एक्सचे उद्घाटन उत्साहात संपन्न. नाशिकच्या मनूर फाटा, छत्रपती संभाजीनगर रोड येथे नवे शुद्ध शाकाहारी हॉटेल हॉटेल मथुरा एम एक्सचे उद्घाटन शनिवारी चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता जल्लोषात पार पडले. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक पूर्व विधानसभा आमदार माननीय श्री राहुल भाऊ ढिकले आणि स्थायी समिती सभापती व नगरसेवक माननीय श्री उद्धव बाबा निमसे उपस्थित होते. हॉटेल मथुरा एम एक्समध्ये शुद्ध शाकाहारी भोजनाची विविधता अनुभवता येणार आहे. महाराष्ट्रीयन, साऊथ इंडियन, पंजाबी व जैन पदार्थांसह अनेक खास पदार्थ येथे चविष्ट स्वरूपात उपलब्ध आहेत. तसेच या हॉटेलमध्ये banquet hall, A C conference hall, A C dining hall आणि सुंदर लॉन सारख्या अत्याधुनिक सुविधांचा देखील समावेश आहे, ज्यामुळे खाजगी व व्यावसायिक कार्यक्रमांसाठी हे ठिकाण अगदी योग्य ठरेल. उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुण्यांनी हॉटेलच्या रचनेचे, आधुनिक सुविधांचे आणि दर्जेदार भोजनाचे कौतुक केले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी संचालक श्री विश्राम आबाजी माळोदे, श्री सचिन विश्राम माळोदे आणि श्री अक्षय आनंद बर्वे यांना उत्तम यशासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. शहरातील नागरिकांसाठी शुद्ध शाकाहारी भोजनाचा दर्जेदार अनुभव देणारे आणि खाजगी कार्यक्रमांसाठी उत्कृष्ट सुविधा उपलब्ध करून देणारे हॉटेल मथुरा एम एक्स हे नाशिकमधील एक महत्त्वाचे ठिकाण ठरणार आहे, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
आमचे मित्र सचिन भाऊ माळोदे यांनी मथुरा हे प्युअर व्हेज रेस्टॉरंट इथे चालू केलं आहे. खरं तर मराठी माणूस हा हॉटेल व्यवसायापासून लांब असतो, परंतु एक अतिशय चांगला आज इथं त्यांनी व्यवसाय चालू केला आहे आणि त्या व्यवसायात त्यांना नक्कीच प्रगती होईल, नक्कीच यश मिळेल हा मला खात्री आहे. कारण अतिशय कष्टाळू असे हे तरुण आहेत आणि त्यांनी अतिशय चांगलं याआधी जे व्यवसाय जे आहे ते यशस्वी करून दाखवले. लवकरच ते लॉन्स या लॉन्सच्या व्यवसायात पण येत आहेत. त्याच्यामुळे त्यांना भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा आणि नाशिककरांना आणि आमच्या पंचवटीकरांना मी आवाहन करतो की हॉटेल मथुराला आपण नक्कीच भेट द्या आणि एक चांगलं हॉटेल ॲटमॉस्फिअर आणि निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे हॉटेल आपल्या सर्वांना नक्कीच आनंद देऊन जाईल. त्याचबरोबर इथलं फूड सुद्धा चांगलं आहे, हायजिनिक आहे, अतिशय चांगलं फूड आणि टेस्ट त्यांनी डेव्हलप केली आहे. त्याची आस्वाद आपण सर्वांनी घ्यावा ही विनंती करतो आणि सचिन भाऊंना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
आमचे मित्र सचिनजी माळोदे यांनी हॉटेल मथुरा इथं प्युअर व्हेज चालू केलेले आहे. अतिशय सुंदर प्युअर व्हेज हॉटेल आहे, अतिशय सुंदर रचना आहे. मी सर्व नाशिककरांना आवाहन करेल की एकदा आपण या, भेट द्या. अतिशय चविष्ट पदार्थ इथं आपल्याला खायला मिळतील. मी त्याच्या व्यवसायाला मनापासून
नमस्कार, माझं नाव सचिन माळोदे. आज आम्ही दत्त जयंतीच्या मुहूर्तावरती आज आम्ही दत्त जयंतीच्या मुहूर्तावरती नवीन हॉटेलची, प्युअर व्हेज हॉटेलची आज ओपनिंग केलेली आहे. आमच्या हॉटेलचं नाव आहे मथुरा pure veg and banquet, Mathura M X. तर अ, माझे मित्र अक्षय बर्वे आणि मी सचिन माळोदे, आम्ही दोघांनी मिळून हा व्यवसाय, नवीन व्यवसाय सुरू केलेला आहे आणि आमचं हॉटेल हे प्युअर व्हेज असणार आहे. आम्ही आम्ही हॉटेल चालू करताना आमच्या आजूबाजूच्या दहा किलोमीटरच्या रेडियसमध्ये अ, जे हॉटेलवाले आहे ते हॉटेलवाले कस्टमरसाठी काय सर्व्हिस देत आहे, त्यांच्यापेक्षा काहीतरी वेगळी सर्व्हिस किंवा वेगळं काहीतरी आम्हाला कस्टमरला द्यायचं होतं. म्हणून आम्ही थोडक्यात आम्ही अ, या हॉटेलची अ, स्थापना केली आणि आम्ही कस्टमरसाठी कॉन्फरन्स हॉल बनवला आहे स्पेशल. त्याच्यानंतर ए सी डायनिंग बनवलं आहे. पाचशे लोकांच्या कॅपॅसिटीचा कॉन्फरन्स, सॉरी, पाचशे लोकांच्या कॅपॅसिटीचा आपण बँक्वेट हॉल बनवला आहे. आम्ही कस्टमरसाठी सेपरेट फॅमिली सिटिंग देतोय, सेपरेट गार्डन सिटिंग देतोय. त्याच्यानंतर आम्ही लहान मुलांसाठी सेपरेट केअरटेकर ठेवतोय. आम्ही अ, आमचं प्युअर व्हेज असल्यामुळे आम्ही पूर्ण फूड हे हायजेनिक पद्धतीने देणारच आम्ही प- शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. आणि लवकरच आमचं सेकंड फेजमध्ये लॉनचं पण आम्ही लवकरात लवकर येत्या एक ते दोन महिन्यामध्ये सेकंड फेज आमचा लॉन आणि ए सी ए सी रूम्स आणि स्विमिंग पूल असा आमचा सेकंड फेजची पण थोड्याच दिवसात आमची ओपनिंग असणार आहे. तर अशा पद्धतीने आम्ही कस्टमरला सेवा देण्याचा प्रयत्न करतोय. आमचं हॉटेल आहे नांदूर नाक्याच्या थोडं पुढे संभाजीनगर हायवेवरती मानूर फाटा येथे. नाशिककरांनो, आम्ही तुमच्यासाठी एक अ, चविष्ट आणि अ, अतिशय सुंदर प्रकारे अ, हॉटेल बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही नक्कीच एकदा आमच्या हॉटेलला व्हिजिट करा आणि आमच्या हॉटेलची अ, चव तुम्ही नक्कीच चाखून बघा. हेच आमचं आव्हान असेल तुम्हाला. आम्ही नक्कीच आम्हाला आम्ही तुम्हाला असा शब्द देतो की तुम्ही आमच्या हॉटेलला आल्यानंतर आम्ही तुम्हाला नाराज होऊ देणार नाही. तुम्ही नक्कीच तुमची हाताची बोटे चाखत राहाल. अशा पद्धतीची चव देऊन आम्हाला तुम्ही आम्ही तुम्हाला खुश करण्याचा प्रयत्न करू.
अ, नमस्कार सगळ्यांना. अ, आपल्या हॉटेलचं नाव आहे मथुरा M X pure veg restaurant. तर आपला हॉटेलचा जो पत्ता आहे तो छत्रपती संभाजीनगर रोड, मानूर फाट्यावरती आपलं हॉटेल आहे. आणि या हॉटेलची रचना करताना आम्ही असा विचार केला आहे की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण घरातून बाहेर निघताना विचार करतो की आपले लहान मुलं जे आहे ते सेफ झोनमध्ये राहिले पाहिजे. तर प्रत्येक हॉटेलला जर गेलं तर सगळ्यांचे गाईडसाठी जे मुलं आहेत त्यांना बाहेर पार्किंग केली असते, म्हणजे खेळण्यासाठी बाहेर व्यवस्था केली असते. तर आपलं एकमेव असं नाशिकमध्ये हॉटेल आहे की आपण त्यांची केअर करून हॉटेलच्या आतमध्ये त्यांना खेळण्यासाठी व्यवस्था केली आहे हॉटेलची.
आणि व्हेजमध्ये आपल्याकडं खूप सारे मेनू ठेवलेले आहे आपण आणि स्टार्टर पण ठेवलेले आहे, जे नाशिककरांनी स्पेशल मेनू ठेवलेले आहे. तुम्ही एकदा नक्की व्हिजिट द्या. आणि तंदूरमध्ये पण आपण व्हेजसाठी जसे नॉनव्हेजसाठी भरपूर सारे व्हरायटी असतात, तसे आपण व्हेजमध्ये खूप साऱ्या प्रकारच्या व्हरायटी ठेवल्या आहेत. तर नाशिक तमाम नाशिककरांना माझ्या मनापासून नम्र विनंती आहे सचिन भाऊ माळोदेतर्फे आणि अक्षय आनंद बर्वेतर्फे की तुम्ही एकदा जरूर भेट द्या आमच्या हॉटेलला आणि तुमची जी मनाची जी इच्छा आहे ती आम्ही नक्की पूर्ण करू. जी चव तुमच्या मनात आहे तर ते ते आमच्या हॉटेलमध्ये आहे. तर एवढं सगळ्यांना मनापासून सांगतो की अवश्य एकदा आमच्या हॉटेलला भेट द्या. Thank you, धन्यवाद.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.